काळ्या खाऊ खातो का खाऊ हो देऊ खाऊ देऊ तुला काय देऊ बिस्किट देऊ बिस्किट देऊ देऊ आणू का पाहिजे का तुला काय नको परसू कुठे परसू कुठे कावळा पिपी रि वाजवतो मामीला नाचवतो तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी गाणं का बोलते हो जरी आपण ऐकलं नसेल की कावळा पिपेरी वाजवतो पण पर... असं मी बघणार आहात की कावला खरोखर बोलतोय ती सुद्धा चक्क आपली भाषा आणि त्याच कावळ्याला भेटायला आज आपण जाणार आहोत पालघर जिल्ह्यामधील वाडा तालुक्यामध्ये असलेलं गारगाव या गावी आज आपण जाणार आहोत या काल्या कावळ्याला भेटण्यासाठी पुणे कुटुंबियांनी या कावळ्याला वाढवलेला आहे लहानपणापासून आणि तो गेल्या दोन महिन्यापासून अचानकच त्याला कंठ फुटला आणि तो घरातल्या सगळ्या माणसांना आवाज देऊ लागला तर कोणते कोणते शब्द बोलतोय ते आपण तिथे गेल्यानंतर बघणार आहोत पण तो काका बाबा बाबू पर तू असे खूप सारी नावं बोलतोय आणि चक्क खोकून सुद्धा दाखवतोय आणि याच कावळ्याला भेटायला आज आपण जाणार आहोत गारगाव येते चला निघूया गेट तर बंद आहे ऑलमोस्ट मध्ये राहतात ते बघूया इकडनं रस्ता आहे बाई इकडनं जायचं आहे आता फार्मसी मध्ये राहातत <laughs> <था। laughs> कावळ्याला सगळ्यांनी गाब्रवलंय <laughs> बरीच जना येऊन येऊन कावळा घाबरला नाही का <laughs> आवाज दे त्याला काळ्या तयार पावने ना आपले काळ्या काळ्या ये ये खाली गुदडा नाही नाही काकी माशी ताई गी

ये ना ये। हा तर कधी सापडला तुम्हाला हा कधी या यंदाचा तिसरा वर्ष त्याला जून महिने आला जून महिना ना आता तीन वर्ष होती तीन वर्ष आणि किती म्हणजे मोठा होता नाही लहान किल्लू होत किती दिवसात पंधरा दिवसाचा असेल पंधरा दिवसाचं पंधरा दिवसाच होत तेव्हा त्यांना सापडलंय आणि मग तुम्ही घरी येऊन आले पोरा आणा पोरा मग आणाला थोडासा त्याचे लागेल टा वरून पडला ना तर मग त्याला खायला घातला भात असा भाकर बिकर काय त्याचे चोचीत पोर आहे ना तसा झाला चांगला मग फिरायला पण लागला आणि इतर कावळ्यांसोबत जातच नाही जंगलात फिरून परत इथं येतो तुम्ही त्याला कोंडवलंच नाही नाजूक आणि मग तुम्हाला कधी असं माहिती झालं तो बोलायला लागला झालं आधीच मुलीला सावर तर ती सांगायची काय मला काले आवाज देते आम्हाला फोटा वाटायचा ना हा मग परत त्याने तसाच आवाज दिला मग आम्हाला खरा वाटला का देते तिला आवाज असा मग बाबूला बाबू बाबा कुठं गेलाय असा हा मग आम्हाला पण आधी खुशी जशी झाली बोलायला आता आवाज देत आहे का आता नाही आता आम्हाला आवाज देते का आम्ही पण त्याला आवाज देतो तरी घरातल्या कोणाकोणाला आवाज देतो सगळ्यांना आजीला पण आजी सांगते मला आई सांगते त्यांच्या मुलीला सापडला तीन वर्षापूर्वी आणि मग आत्ता दोन अडीच महिने झाले हा कावळा बोलायला लागला काळ्या गावला तुम्ही त्याचं नाव काळ्या घेला त्याला काय त्याचं नाव घेऊन खवं देऊ त्याला ब्रेड ब्रेड बारीकपासून इकडे ते झाडा होता वारा पाणी येते ना तेव्हा तो खाली पडला असेल पिल्लू पिल्ला होता पिल्ला होता तो दुसरा खाऊ आलाय सोडायला अरे तोच खा ना ते काढा तो हे फाडून टाकेल ते दे तुम्हाला घरात एवढं नाही खाणार तो हे खा खाले भरलाय तो बोलायला तयार नाही बापू कुठं गेलाय कुठे काका कुठे काका हाट काय हट हाट काय करतो तन्नु कुठे तनू कुठं गेले तनू तन्नु कुठे आहे हटकाय वाड्याला वाडा वाई कुठे आई काका कुठे काका बाबा तो। काले तन्नू कुठे आहे खाऊ खाल्ला काल्याने <laughs> कशाला आम्ही तुला भेटायला आलोय काळ्या काय हट तुला एवढंच येतो का तुझ्या काका मामा कुठे गेले खाऊ खाल्लाय त्याने जास्त <laughs> अरे काय काळ्या खोकळा झालाय का <laughs> रे जास्त पेपर खाल्ले म्हणून खोकळा झाला काय झालं तेवढाच येते फक्त हाट येते कुठे गेले काका काय हाट काका कुठे गेले सांग घरात आहेत दिदी कुठे आई काळे आई कुठे आहे फक्त काळ्या हटच बोलतोय काळ्या खाऊ खातो का खाऊ हो देऊ खाऊ देऊ तुला काय देऊ बिस्किट देऊ बिस्किट देऊ देऊ आणू का पाहिजे का तुला काय नको खाऊ खाणार ना तू कोणता खाऊ देऊ काय खाऊ देऊ अरे खोकळा झाला खोकळा झालाय बराच खोकळा झालाय काळ्या तुला सगळे खाऊ देतात काळ्या काका कुठे गेले तुझे काका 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 कुठे आहे तुझे सांगा मला काय करतोस काय करतोस काय करतोस काय करतोस हा परतू परतू कुठे गेले

तुला नाही आवाज येत का येतोय काय आवाज येतोय बाबू आवाज येतोय बाबू कुठे गेला बाबू करतो परत परतू कुठे गेले परतू कुठे गेले बाबा बाबू काले आ बाबू कुठे कुठे बोलत नाही तू खोटा है तू हो खोटा आहे हो तू खोटा आहे काले तू खोटा ना काले काका कुठे गेले नाटक करतो तू नाटकं करतो नाटक करतो खोकळा झालाय जास्त काल्या येतो आमच्या बरोबर पाहुण्या पाहुण्या येतो तुला भूक नाही ना लागली भूक नाही लागली लागली काय देऊ काय देऊ जेवायला जे देऊ परतू काल्या बिस्किट घे काले गे। हे घे अजून देऊ दुसरं पाहिजे हे घे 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 ना भूक लागले ना मग घे बस झालं एक काय झालं आवाज, आवाज बसला तुझा हो पाणी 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 घे पी पाणी पी होय बोलशील तर काय काय

हो अरे घरात बाबा कुठे आहेत बाबा घाल्या घाल्या बाबा कुठे आहेत बाबा दमलास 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 तू ठेवल्यास का रे बाबा कुठे आहे तुला पर तू अरे परसू कुठे परसू कुठे आहे काका काका का रे परसू काय परसू परसू कुठे आहे तुझी शाळेत गेली तुझी आई शाळेत पण जाते आई कुठे आई घरात आहे भरपूर वेळानंतर आपण कधीच आलेलो सकाळी जवळजवळ दोन तास वाट बघितली तेव्हा कुठे काळा कावळा बोलायला लागलेला आहे काकाना कसं वाटतंय कावळा बोलायला लागला तुम्हाला नाही ना, का बोलत पोपट वगैरे बोलताना आपण खूपदा ऐकलंय पण कावला बोलायला लागला म्हणजे एक हे आश्चर्यच आहे नाही का आता तुम्ही इथे किती वर्ष झाली राहत आहे आता तीन वर्ष झाली कावला सापडलाय आणि मग त्यांनी तो पाळला म्हणजे एक प्रकारे तो माणसाळलाय तुमच्यामध्ये तुमची सवय झाली आहे त्याला त्याच्यामुळे तो हळूहळू बोलायला लागलाय किती आहेत मुलं किती तुमची दोघी म्हणजे पाच मुलं तुम्हाला अच्छा तुम्ही तुमच्याकडे काय काय पाललंय अजून कोंबडी कुत्री म्हणजे बघा असं वाटतंय नाही का की आपण प्राण्यांना जर जीव लावला तर ते सुद्धा बोलू लागतील नाही का म्हणजे एवढा त्यांनी जीव लावला त्या कावळ्याला जंगली कावळ्याला जो की छोटा असताना त्यांच्या त्याच्या घरट्यातून खाली पडला आणि मग त्यांनी उचलून आणला आणि अचानकच तो बोलायला लागला तर सगळ्या आपल्याला तर जेवढा आनंद होत आहे त्याच्यापेक्षा या मुकणे परिवाराला किती आनंद होत असेल ह्याचा विचार आपण नाही करू शकत कारण ही एक नैसर्गिक गोष्ट आहे आणि अचानकच कावळा बोलायला लागला कावळा बघायला जेवढे येतात तेवढा त्यांना ते सगळे म्हणजे एकदम व्यवस्थित माहिती देतात म्हणजे असं कंटाळत नाही किंवा ते एकदम प्रेमाने बोलतायत तर अशी आहेत आमच्या वाडा तालुक्यातली माणसं प्रेमळ तर चला अशा प्रकारे ह्या परिवाराने आपल्याला व्यवस्थित माहिती दिलेली आहे आणि धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे की तुम्ही आम्हाला एवढ्या छान प्रकारे माहिती दिलेली आपण बघितलं आहे की कावळा बोलायला लागलेला आहे त्याचे पंख वगैरे काही छाटलेले नाही एकदम मोकळं सोडलेलं आहे आणि तो माणसाळलेला आहे त्याच्यामुळे तो यांच्याच जवळ राहतो तर तुम्ही कधी बघितला होता की कावळा बोलतो आहे तर हे आहे ते आश्चर्य आणि आपण सगळ्यांनी बघितलेलंच आहे आहे मुखणे परिवाराचं छोटंसं घर घर या बागेमध्ये ते काम करतात तर अशा प्रकारे यांच्याकडे जो कावला आहे जो आपल्याला अद्भुत चमत्कार बघायला आहे तो याच झोपड्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो आहे आणि कावळ्याला कंठ फुटलेला आहे तर अशा प्रकारे तो सगळ्यांना आवाज द्यायला लागलेला आहे आणि जास्त करून तो याच ठिकाणी असतो तर इथे आहे पाण्याची टाकी आणि त्या पाण्याच्या टाकीखालीच तो जास्त करून बसलेला असतो काळ्याला बघायला गर्दी झाली आहे तर चला आपण आज बोलका कावला तर नक्कीच बघितलं असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि याआधी तुम्ही कधी कावळ्याला बोलताना बघितलं होतं पोपट बोलताना आपण सगळ्यांनी पाहिलाय सुद्धा आणि ऐकलाय सुद्धा आपण कावला बोलतो हे सगळ्यांसाठी आहे ना होता आणि आपल्याकडे प्रथमच या वाडा तालुक्यामध्ये कावळा चक्क का बोलायला लागलाय आणि तो सुद्धा आपली बोलीभाषा बोलतोय तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आवडला असेल तर लाईक करा आणि हा जास्त जास्त लोकांपर्यंत शेअर करा आपण तर कावला बोलताना ऐकलंय इतरांनाही ऐकू देत आणि चॅनेलवर नवीन असेल तर आपल्या चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये तोपर्यंत बाय